तर आमच्या या आजी लोकांची अशी मैफिल रंगलेली असते आणि आज तर वारं सुटलेले, पाल म- झाडांची पानं वगैरे छान मस्त हलतायत आणि थंडगार हवा सुटलेली आहे. आणि लुसूला सोडायचंय आता आम्हाला थोडंसं आणि मस्त आबाळ आल्यासारखं वाटतंय है ना भामाजी? कसं वाटतंय? ढगाळ वातावरण आहे आज ना, मस्त गार गार वाटते, थंडगार. लुसूचं चाललंय खालून बघायचं, सोडायचं. हो, कोणी इकडं नाही येऊ देणार.
बरोबर आहे की नाही ग?
तर आम्ही तुम्हाला एक चांगली बातमी देणार आहोत, तर ती बातमी मी सांगणार आहे तुम्हाला.
पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, आवडी आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. विठ्ठल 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 पांडुरंग विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तर आमची ती आनंदाची बातमी म्हणजे दोन आनंदाच्या बातम्या आहेत आमच्याकडं. तर एक आनंदाची बातमी म्हणजे आपण एकतीस डिसेंबरला एक सविता म्हणून मुलगी होती, तिला आपण माझं घर या आश्रमामध्ये पाठवलं होतं. तर तिची डिलिव्हरी झालेली आहे आणि तिला छानशी गोंडस एक मुलगी झालेली आहे. काय?
मुलगी गोंडस मुलगी
गोंडस मुलगी झाली.
तर खूप आनंद झाला मला ते ऐकून, खरं सांगते.
झाली.
आणि कुठंतरी आपण त्या दिवशी त्या मुलीच्या कामी आलो, तिला मदत मिळाली आणि आज तिचं बाळ एकदम सुखरूप चांगल्या ठिकाणी जन्माला आलं आणि खूप छान तिचं काहीतरी नाव ठेवले म्हणून सांगत होते. तर खूप मोठा आनंद झाला मला.
खूप मोठा आनंद झाला.
खूप मोठा आनंद झाला आम्हाला.
छान वाटलं ना? पण आपण कुणाला तरी अं, त्या दिवशी
छान वाटलं.
सारा किती मोठं
सहारा दिलो आणि तिकडं पाठवलं. आपण म्हणण्यापेक्षा तो आपल्याकडून करून घेतोय, आपण फक्त निमित्त आहोत आणि तो करतो आणि करून घेतो.
करतो घेतो.
तर किती बातमी मस्त आहे ही.
मस्त आहे ना?
हो.
तर तिचे दोन्ही मुलं आता छान सुखरूप आहेत. पहिला मुलगा तिचा सूरज, तो आत्ता चांगल्या इंग्लिश मीडियममध्ये जातोय शाळेमध्ये, हां चांगल्या प्रायव्हेट स्कूलमध्ये जातोय.
अरे वा.
आणि तिची आत्ता झालेली मुलगी पण खूप चांगली आहे, थोडंसं वजन कमी आहे म्हण, कारण ती खूप बाहेर राहिली, असं तिच्या बरा काही घडलं, बाहेर हिंडून फिरून पोटाला अन्न मिळालं नाही, वाईट सगळं. तर एक गर्भवती महिलेला खूप चांगल्या चांगल्या गोष्टी खायला, गोष्टी ऐकायला द्याव्या लागतात. तर ती तिच्या बरा काहीच झालं नाही बिचारी बरोबर, आहे का नाही? तर आज पण ती चांगल्या ठिकाणी गेली आणि तिचं चांगलं झालं, बरोबर का नाही?
हो.
आणि छान वाटलं मला, आनंद वाटला मला मगाशी कळलं तर. तर
बरोबर, छान छान.
आपण कुठलंही कार्य केलं तर ते कार्य पूर्ण व्हायला पाहिजे, अपुरं राहायला नाही पाहिजे. तर ते एक कार्य पूर्ण झालं आणि ती छानशी एक लक्ष्मी जन्माला आली. बिचारीचं बाळाचं पुढचं आयुष्य खूप छान असावं, मस्त. ज्या लेकरांनी आठ महिन्यात वडील गेले पोटात असताना, वडिलाचं प्रेमही माहिती नाही आहे, माया माहिती नाही आहे त्या लेकराला. जन्मलं तर कळालं पुन्हा उद्या मोठी झाल्यावर तर तिला वाईट वाटेल नाही का? पण ती चांगल्या ठिकाणी जन्माला आल्यामुळं तिच्यावर चांगले संस्कार होतील, हां, आणि चांगली शिकून मोठी होईल आणि अनेक कितीतरी लोकांचे ती आधार व्हावं आणि आयुष्यामध्ये तिच्या आईने, तिच्या भावानी, सगळ्यांनी सुखी राहावं, हीच आपल्या आज ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
संस्कार होईल.
हां,
हो.
हो.
आणि छान वाटलं पण आनंद झाला.
हो, छान वाटलं आम्हाला, आनंद झाला ऐकून.
हा, मग तुमचं काय होतं आज? थंडीचं वातावरण आहे सगळं. हा,
आज वारा सुटलाय.
वारा वारा गाणं आहे का काही? वारा रे वारा, हा कसा, कुठलं गाणं आहे?
आला आला वारा पावसाच्या धारा,
अगं मागे आला आला वारा पावसाच्या धारा. अजून
जुन्या आठवणी गेल्या सरी.
काय काय मंगल मावशी म्हणून दाखव.
आला आला वारा पावसाच्या धारा, जुन्या आठवणी गेल्या सरी, काय तरी आता.
सरी त्याची वाट.
गाडी कोणाची आली?
रिक्षा आहे दादांची.
हा
रिक्षा ही म्हणजे गाडी कोणातरी, म्हणजे दादांची रिक्षा आली.
हा, तर चला मग, थंडी वाजते आज, गार गार आहे. होय, चलो चलो अंदर, बस झालं.
आज गार वारा सुटलाय.
आमची सगळी नजर तिकडं असते, रिक्षा रिक्षा जवळ येत नाही तर आमचे काही लोक असे म्हणतात रिक्षा आला नाही, रिक्षा आला नाही, ऐका नाही?
हो, दादांचा रिक्षा आला की आता, दादांचा रिक्षा.
होय, आला ना.
हम्म.
हं, चला मग आता.
आणि अजून एक मोठी बातमी आहे, ती मोठी बातमी उद्या परवा दिवशी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. खूप छान बातमी आहे ती पण, आहे का नाही? आपल्याकडं दोन बातम्या होत्या छान. आणि हा निघाला ओरो खाऊन. ओरो ए ए आगाव,
चला आता तिकडे.
हम्म, चला मग चला. तर गजानन प्रगट दिन आहे आज. तर ओम गणगण गणात होते. तर आज आपल्या आजी आजोबांना आपण बाहेरचं न आणता रोजच आपल्याला बाहेरचं आजी आजोबांना वडापाव हे ते करतो आपण. पण आज मी घरी शिरा बनवलेला आहे, पण शिरा असा प्रसादासारखा बनवलेला आहे. तर मी आजच्या ह्या शिऱ्यामध्ये केळी टाकलेली आहे. आपण केळी टाकल्यावर खरंच खूप छान लागतो प्रसादासारखा. आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं टाकलेलं काय काय आहे. तर आज आम्हाला सांगितलं होतं मंगेश भाऊनी की ताई आजचा नाश्ता आणि आजचं काय असेल ते आजी आजोबांच्या आवडीचं द्या. तर त्यांना तुपातला शिरा खूप आवडतो, तर मी शिरा बनवलेला आहे. आणि आता वरी सगळे वाट बघतायत, तर आता वरी जाऊन आपण देऊ. तर आज गजानन जयंती आहे, तर सगळ्यांच्या पाठीमागं गजानन महाराजांचे आशीर्वाद असो. आणि आपण चला आजी आजोबांना भेटूया. काय चाललंय? हा, ह्यांचं काय चाललंय बघा आधी इकडं बसून. माझ्या पहिलं हे येऊन बसतात इकडं. काय
चांगली लागलेली त्याच्यामुळे.
तर काय आहे आज?
हा हा
आज काय आहे माहिती नाही, पेपरमध्ये आलं नाही का काही?
हा हं,
हा, आज गजानन प्रगट दिन आहे.
हा हा हं,
हा, माहिती आहे का गजानन महाराज शेगावचे?
हा हा
शेगाव ऐकून आहे का? हा, तर आज त्यांचा प्रगट दिन आहे.
अच्छा हा.
हा हा बघा मला बुचकुऱ्या घेतोय. हा खुर्चीवरून बसून हात ठेवले तर बुचकुऱ्या घेतले, एवढे एवढं लागलं रे. काय मग राकेश म्हणा, गण गण गणात बोते, गणात बोते, गण गण गणात बोते.
गणगणगणात मोते.
तर आता मग शिरा वगैरे देते तुम्हाला, त्याच्या आधी तुम्हाला थोडा गंध लावणार आहे. हा, व्यवस्थित आहे का सगळे?
हाय हाय.
राकेशला काय झाले?
काय नाही झालं ताई.
आंघोळ केली का?
हा केली.
केली?
हा.
काय झाले मग? तोंड का तसलं केलंयस?
मुंग्याला चाव लागला ताई.
कुठल्या?
बापले खाई बसवतो ना, लय मुंग्या पडल्या तो.
तू कधी गेला बाबळी खाली? तू तर दारातच गेलता का?
गेलता तिकडे दारात.
हा गेलतो, लय मुंग्या चाव.
मग तुझ्या टकल्यावर मुंग्या पडल्या का?
नाही, अंगावर पडल्या ताई, टाकल्यावर पण पडल्या मुंग्या.
हा का? तू तिकडं जाऊ नको मग,
नाही जाणार ताई मी आता.
तुझ्या टकल्यावर मुंग्या पडतील. काळ्या मुंग्या पडल्या काय की बाबळीवरल्या?
तांबड्या मग दिसत बी नाही त्या.
हा का? जाऊ नका तिकडं.
नाही जात ताई.
हा
मोते
गण गण गणात गण गण गणात
मोते गणगणगणात मोते.
गण गणात मोते, गण गण गणात मोते, गण गण गणात मोते, गण गण गणात मोते,
काय म्हणतोय राकेश? गण गण गणात बोते, मोते नाही, गण गण गणात बोते,
गण गण गणात बोते,
त बोते. म्हण म्हण.
गण गण गणात मोते, गण गण गणात मोते.
काय नाही, सगळ्याला माफ करतात, जसं येईल तसं आपण म्हणायला पाहिजे देवाचं. तर हा फक्त भोळा बाबडा भक्त आहे आणि गजानन महाराज खूप सारा आशीर्वाद देतील तुला. हा
हा, खूप फार आशीर्वाद.
हा, मला आशीर्वाद द्या म्हणावं.
मला आशीर्वाद द्या गणा गण गणात ब खूप फार आशीर्वाद द्या मला.
गणात बोते गजानन महाराज मला खूप सारा आशीर्वाद द्या आणि आमच्या इथल्या आजी आजोबांना सगळ्याला सुखी ठेवा म्हणावं.
आमच्या इथल्या आजी आजोबांना सगळ्याला सुखी ठेवा.
हा काय बरोबर बरोबर आहे का नाही? तर घ्या नाश्ता उठून, घ्या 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 म्हणा. गणी गण गणात बोते, गणी गण गणात बोते. घ्या घ्या नाश्ता घ्या. गण गणात बोते, गणी गण गणात.
मोते मोते.
नाश्ता आता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळूमामाच्या नावाचं.
पुंडलिक विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.
राम जय.
जय जय.
पंढरीनाथ महाराज.
महाराज की जय.
जय.
पुंडलिक वरदे हरी
हरी विठ्ठल.
रामकृष्ण हरे राम हरे राम राम.
श्री ज्ञानदेव.
आम्ही बी नाश्ता करतो, तुम्ही बी नाश्ता करा.
हो हो करणार आहे मी पण. तिकडं काय चाललंय की धिंगाणा चाललाय, भांडण चाललंय तिकडं जोरदार. हा हे दोन्ही बसायला लागले तिकडं येऊन आणि रात्रच्याला पण त्रास देतात ना तुम्हाला. ए लालू, ए लालू, ए ए आगाव, ए आगाव. हा हम्म खाली जाऊन भांडणं चालू आहेत सगळे. अ भंडारी, आम्ही पण बसलो इकडं. हा पोटाच्या समोर कोणी नाही कुणाचं. आहा बघितलं का? आहा कोणी नाही कुणाचं, आपलं आपलं सुरू काय आहे ते. तर हे आमचे गजानन महाराज आहेत खरे. कसं हसायला ते बघितलं का गजानन महाराज मुलं तशीच आडी वगैरे घालून बसतात. हा पायाच्या आडी वगैरे घालून दिवसभर बसलेले असतात. आणि हे पाहिजे, बिडी फुकायला पाहिजे. हे बघा लगेच घरा, लगेच दोन मिनिटात घरानं चालू लगेच. काय पाहिजे बघा, कप किती झालाय. काय पाहिजे?
बिडी आता मागं दिले होते ना मी. हा, तुम्ही एक दिवसात भरपूर वाढता. नाही काय नाही, त्या दिवशी किती वाढल्या? खाली पडतात मला बिड्या, मी मोजते खाली पडल्यावर. तुमच्या बिड्या वडलेल्या तुम्ही खाली फेकता, खाली फेकल्याच्या नंतर मी बाहेर फिरताना मला तुमच्या बिड्या वडलेल्या दिसतात. बरोबर आहे का? खरं आहे का खोटं आहे? मग तुम्ही मला सांगायची गरज नाहीये की तुम्ही काय करताय, किती वडताय. पकडली ना चोरी? पकडली ना? हा, कसं हसायला येतंय. हा, खोटं नाही बोलायचं माझ्याशी. काय महाराज, खोटं नाही बोलायचं.
हा, इकडून दाबतात ते.
इकडं चालू आहे सगळ्यांचं पोटाचं चालू आहे, कोणी कुणाकडे बघणं नाही. हा. चकुली फिकुली सगळे. तर असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.